काळेसाहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, लोकसभा निवडणूक पार पडली आंबेगाव तालुक्यामध्ये. याच तालुक्यातला उमेदवार लोकसभेचा असतानाही आंबेगाव तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला पहिल्यांदा जास्त मतदान झालं, कशामुळे?
यावेळेला सगळे आदरणीय वळसे पाटलांच्या माध्यमातून जे सर्व पक्षाचे कार्यकर्ते आणि संघटक ह्या सर्वांनी एकत्रित काम केल्यामुळं आणि बरेचदा लोकांच्या म्हणण्यात यायचं की बाबा एक नवीन कोणतरी चेहरा पाहिजे आणि अशा वेळी सर्व संघटना आणि प्रत्येक वेळोवेळी झालेले पक्षाचे कार्यक्रम, पक्षाचे सभा, पक्षाच्या मिटिंगा, त्यामुळे सगळं एक टीमवर्क तयार झालं आणि त्या टीमवर्कनी एक चांगल्या पद्धतीने काम केल्यामुळं आज आपल्याला ह्या तालुक्यामध्ये जास्त लिडिंग दिसतं आहे.
मागच्या दोन निवडणुकींमध्ये आंबेगावकरांनी आढळरावांना स्वीकारलं, याच वेळेस असं काय घडलं की नाकारलं?
नाही, मागच्या दोन वेळेला कळत नकळत पक्षांच्या अंतर्गत एकमत नसल्यामुळं किंवा पक्षातील संघटना काही प्रमाणात क एक एकजूट नसल्यामुळं त्याचा परिणाम तो तालुक्याच्या लोकसभेच्या निमित्ताने झालेला आहे.
आता विधानसभेची निवडणूक पुण्यात आहे. दिलीप वळसे पाटील पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असणार हे वेगळं आता भविष्य करायची गरज राहिली नाही. शिवसेनेचा उमेदवार कन्फर्म होत नाही. आढळराव स्वतः किंवा त्यांचे चिरंजीव अक्षय आढळराव उभे राहण्याची शक्यता आहे. वळसे पाटलांना ही निवडणूक जड जाईल असं बोललं जातंय, तुम्ही काय सांगाल?
नाही नाही काय जड जाण्याचा विषयच नाही, कारण ज्या अर्थी लोकसभेला एवढं मताधिक्य मिळते जुन्नर तालुक्याचे कोल्हे साहेब उमेदवार असताना आणि वळसे पाटलांचं काम तालुक्यामध्ये सर्व गावं असतील किंवा प्रत्येक एक मोठं उद्योग असेल किंवा अनेक ठिकाणी कारखानदारीच्या माध्यमातून असेल किंवा अनेक ठिकाणी त्यांच्या कामाच्या स्वरूपात त्यांनी जे फार आदिवासी भागापासून तर फार पूर्व पट्ट्यामध्ये एक चांगल्या पद्धतीचं नियोजन आणि चांगल्या पद्धतीचं संघटन आणि चांगल्या पद्धतीचं एक एक संयमी नेतृत्व या तालुक्याला असल्यामुळं ती काय मला नाही असं वाटत का ही निवडणूक अशा पद्धतीने जाईल म्हणून.
पंधरा वर्ष चांगलं काम करणारे आढळराव यांना नाकारलं, मग आता तीस वर्ष काम करणारे वळसे पाटलांना पण नाकारा अशा प्रकारची चर्चा शिवसैनिक करतायत. काय हे चर्चेत तथ्य आहे?
आता जो तो त्या पक्षाच्या पद्धतीने समोरच्या पक्षाला अवहेलना करण्याचा प्रयत्न करणार. आता त्यांचा पक्ष आहे त्या पद्धतीने ते बोलायचा, लोकांच्या माध्यमातून बोलायचा प्रयत्न करतात, पण मला त्या बाबतीत असंच सांगायची की जो माणूस ज्याने आत्तापर्यंत या तालुक्यासाठी एक म्हणजे वैभव तयार केलेले आहे, अनेक तालुके पाहता पार बारामतीच्या माध्यमातून आपला आंबेगाव तालुका आज आपल्याला दिसतोय. आज हे धरण असेल, पाणी असेल, बंधारे असतील किंवा ही बागायत जमीन असतील, अनेक ठिकाणी आपण पाहतोय बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी झाली, त्या काही त्यांचे नुकसान झाली, पण तालुक्यामध्ये व्यवस्थित नियोजन केल्यामुळं आजचं आपलं हे जे वैभव दिसतंय ते आदरणीय प वळसे पाटलांच्या माध्यमातून, त्यामुळं चिंता करण्याची गरज नाही.
डिंभा धरण उभारणीसाठी आमदार वळसे पाटलांचं काहीच योगदान नाही अशी टीका पण होते, वस्तुस्थिती काय?
आदरणीय शरदजी पवार साहेबांच्या माध्यमातून ते धरणाची निर्मिती झालेली आहे, त्यामुळं जे त्यांचे गुरु आहेत त्यांच्या माध्यमातून त्या त्यानंतर नव्वदला आदरणीय साहेब उभे असल्यामुळं ज्यांनी योगदान दिले त्यांचं माध्यम त्या माध्यमातून बाकीच्या गोष्टी ज्या होतात त्या आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातूनच झालेल्या आहेत. त्यामुळं लोकांनी ते प्रश्न विचारायचं काही कारण नाही, कारण ज्यांनी हे धरणाच्या माध्यमातून आज आपल्याला हा बागायत एरिया दिसतोय हे पवार साहेबांची कृपा असल्यामुळं त्याचा परिणाम सामान्य नागरिकांना, सामान्य प माणूससुद्धा त्या माध्यमातून आज आर्थिक बाजूने सक्षम झालेला आहे. त्यामुळं त्याची काही बोलायची काही गोष्टच नाही. ती
भीमाशंकर देवस्थानसाठी विद्यमान आमदार तत्कालीन अर्थमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी एक दमडा पण दिला नाही असं आढळराव नेहमीच म्हणतायत.
चुकीचं आहे. कारण जे आता हे भक्तनिवास आपल्याला दिसतंय, आज जवळजवळ शंभर खोल्यांचं भक्तनिवास आणि परिसर जी सुधारणा झाली आहेत ते आदरणीय वळसे पाटलांच्या माध्यमातूनच झालेले आहेत. त्यामुळं कुणी काय केलं आणि कोणी ज्यांनी केलं असेल त्यांनी बोलावं ना, आणि ज्यांनी नाहीच केलं त्यांनी बोलूच नाही.
वळसे पाटलांनी भीमाशंकर सहकारी साखर कारखाना काढला, नंतर एक खाजगी कारखाना पण काढला. ते भीमाशंकरचे अजून एक ब्रँच काढू शकत होते, खाजगी कारखाना काढायची गरज काय अशी टीका पण होते. तुम्ही काय सांगाल?
तो दुसरा कारखाना पराग म्हणून झाला आहे, तो कारखाना आज सगळ्यांच्या सोयीच्या दृष्टीने झाला आहे. आज आपण पाहतो की प्रत्येक ठिकाणी ऊसाच्या लागवडी जास्त आहेत आणि ऊसाच्या लागवडी जास्त मुळं झाल्यामुळं जो राहिलेला ऊससुद्धा तो शेतकऱ्यांच्या काही दृष्टीने तूट तूट ही झालीच नसती, पण एक पर्याय झाल्यामुळं आज शेतकऱ्यांचा ऊस वेळेवर तुटला आणि वेळेवर त्यांना आज इथं जरी या काही प्रमाणात जरी त्यांच्या मर्यादित कोटा जरी असला तर उर्वरित जो कोटा आहे तर त्या माध्यमातून शेतकऱ्याचा फायदाच झालेला आहे. त्यामुळं तो कारखाना झाल्याने काही नुकसान झालं असं मला वाटत नाही.
वळसे साहेबांचं एवढं चांगलं काम असताना अनेक सहकारी त्यांना सोडून गेले. त्यात मग आढळराव असतील, त्यामध्ये शिवाजीराव ढोबळे असतील, अरुणजी गिरे असतील, एवढं आउटगोईंग कशामुळे झालं?
आता तो अगोदरचा काळ आहे खासदारांच्या बाबतीत, त्यावेळेला मी मी काही त्यावेळेला ह्या ह्याच्यात नव्हतो, ते काय त्यांचं त्या त्यावेळेला झालं असेल ते काय मला माहीत नाही. आणि नंतरच्या ज्या काही गोष्टी तर तो ज्याच्या ज्याच्या वैयक्तिक याचा प्रश्न आहे, कारण कोणाला का कुठले डोळे लागतात आणि कोणाला जर कोणाला ते जर काही प्रमाणात जर त्यांच्या मागण्या पूर्ण नसेल झाल्या तर त्या गोष्टी होतातच राजकारणामध्ये.
आंबेगाव तालुक्यामध्ये आपण शिवसेना अतिशय कणखरपणे वाढवली, तुम्ही वळसे पाटलांच्या प्रेमात कसे पडले?
नाही, हा प्रेमाचा विषय नाही. शिवसेना वाढवली आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे जोपर्यंत शिवसेनेचे एक आधारस्तंभ होते तोपर्यंत आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या आदेशानुसार त्यावेळेला काम करीत होतो. पण साहेबच राहिले नाही, त्यामुळं आमचा जो खरा आत्मा आहे तो आत्मा निघून गेल्यामुळं काहीच तथ्य राहिले नाही. म्हणून मी आम्ही विचार केला की एक चांगलं नेतृत्व तालुक्याला आहे आणि त्यांच्या माध्यमातून जर आपण त्यांच्या सहकार्याने जर काम केलं तर भविष्यामध्ये जे काही तरुण रोजगार असतील किंवा अनेक ठिकाणी त्यांचे सहकारी संस्था आहेत कारखाने, एक तरुण वर्गाला त्या दृष्टीने फायदा होईल. त्या दृष्टीने एक जेव्हा नैतिक विचार करूनच आम्ही त्यांच्या ह्याच्यावर म्हणजे पक्षाच्या पातळीवर त्यांच्याबरोबर गेलेलो आहे.
आमदार वळसे पाटील यांच्या विरोधामध्ये अक्षय आढळराव, स्वतः शिवाजीराव आढळराव, राजाराम बाणखेले या तिघांपैकी सो सोपा उमेदवार कुठला वाटतो, तुम्ही काय सांगाल?
आता ते खासदार असेल किंवा त्यांचे चिरंजीव असेल तो त्यांचा वैयक्तिक घरातला प्रश्न आहे, ते राहणार नाही राहणार ते त्यांची बाजू आहे. पण राजाराम बाणखेलेसुद्धा आमचे सहकारी आहेत, पण ते कितपत उतरून त्यांच्या पद्धतीने करते ते त्यांचा विषय आहे. पण आदरणीय वळसे पाटलांना कुठलाच त्याबाबत काही परिणाम होणार नाही.
वळसे साहेबांना कुठला उमेदवार सोपा वाटतो का तीनही उमेदवार समोरचे तुल्यबळ वाटत नाही?
हा हा कधीच साहेबांनी विचार केला नाही. साहेबांचं काम आणि साहेबांचे जे काही तालुक्यामध्ये लोकांशी जवळीक आहे किंवा आदिवासी समाज असेल किंवा इतर समाजाशी जवळीक आहे, बहुजन समाजाचे त्यांचे ब बरेचसे जवळीक असल्यामुळं त्यांनी कधीच विचार केला नाही. ते जे कामाच्या माध्यमातूनच आत्तापर्यंत निवडून आले आहेत, भविष्यामध्ये ते कामच त्याला निवडून देणार आहे असं आमचं मत आहे.
आमदार वळसे पाटलांची कन्या पूर्वा वळसे सध्या राजकारणात सक्रिय दिसतात.
आता कसं आहे, आता पूर्वातही आता शालेय शिक्षण झाल्यामुळं त्या जरी इथं आल्या असेल तर ते एक बघ त्यांना एक सामाजिक आवड असल्यामुळं ते आपले सा सामाजिक कार्यक्रमात सहभागी होऊन एक त्याला एक आनंद म्हणून शेवटी काही दृष्टीने त्यांचंही थोडं वैयक्तिक हे असतंच ना, बुवा आपण काहीतरी समाजासाठी आपण जर आत्तापर्यंत केलं तर भविष्यात करण्यासारखे आता त्यांनी सुरुवात केलेली आहे, पुढं काय ते त्यांचा विषय.
केंद्रात आणि राज्यामध्ये भाजपचं सरकार असताना आंबेगावकरांनी पुन्हा वळसे पाटलांनाच का असं करावं?
आता साहेबांचं ज्या वेळेला ते पूर्वी सत्तेत होते त्यावेळेला त्यांनी सगळ्यांना समान वागणूक दिलेली आहे. म्हणजे ते कुठल्याही पक्षाचा असो, ते ज्या वेळेला विधानसभेचे अध्यक्ष होते त्यावेळेला त्यांचं सगळ्यांची एक चांगल्या पद्धतीने संबंध आहेत आणि त्यांनी सगळ्यांना त्यावेळेला त्यांच्या पद्धतीने त्यांना त्यांचं म्हणजे जे, जे काय त्यांना विधानसभेमध्ये त्यांच्या प्रश्नाच्या बाबतीत जे काही सहकार्य करायचे त्यावेळेला केल्यामुळं त्यांचं आज सगळ्यांशी चांगल्या पद्धतीने संबंध असल्यामुळं त्यांच्या त्यांचे संबंध आहेत आणि त्या माध्यमातून त्यांनी कामंसुद्धा या तालुक्यात आणलेली आहेत.
काळे साहेब, शेवटचा प्रश्न, तुम्ही नेहमी खरं बोलता, रोखठोक बोलता, शिवसेना खरंच का सोडली?
शिवसेना सोडायचा म्हणजे खरंच का सोडलं हा विषय नाही, कारण म्हणजे मला एक माझ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून एक मनामध्ये एक खतखत होती की ज्या वेळेला मी दोन्ही पंचवार्षिकला एक उमेदवारी म्हणून तालुक्यामध्ये माझाही त्यावेळेला उम दोन पंचवार्षिकमध्ये मी मी उमेदवारी म्हणून मागत होतो, दोन्ही वेळेला मला स्वीकारण्यात आलं नाही. एक नंबरला नाव असताना परत तीन चार नंबरला नाव यायचं. मी म्हटलं बाई असंच जर चालत राहिलं तर मग भविष्यामध्ये आपण लोकांसाठी काय करणार आहे, म्हणून असंच जर होत राहिलं तर मग आपण लोकांच्या हितासाठी किंवा जी कार्यकर्ते फाटके कार्यकर्ते आपल्याबरोबर आहेत त्यांच्या भविष्याच्या दृष्टीने जे काय करता आलं तर आपण काहीच करू शकणार नाही. म्हणून मी तो निर्णय घेऊन आज जी काही मी साहेबांच्या माध्यमातून जी का क कामं करतो आहे, अनेक तरुणांना रोजगार देण्याचा प्रयत्न केला आहे. अनेक ठिकाणची जी काही कामं मग रस्ते असतील किंवा बाकीची काही शासनाकडून जी येणारी कामं आहेत ती मी साहेबांच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करून आज मी आहे त्या स्थितीत चांगल्या पद्धतीने आहे,
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये समाधानी आहे?
समाधानी आहे.
काळेसाहेब, आपण विघ्नहर टाइम्सशी मन मोकळे बोललात, आपल्याला मनापासून धन्यवाद. प्रेक्षक, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा विघ्नहर टाइम्स, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. दोन कोटीहून अधिक व्ह्युअरशिप असलेली निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.